प्राध्यापक रामदास झोळ सर यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश. माननीय चंद्रशेखर बावनकुळे, माननीय खा. रणजितसिंह नाईक निंबाळकर, मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश. दोन जिल्ह्यात शिक्षणाचे जाळे विस्तारलेले दत्तकला शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामदास झोळ यांच्यासह कन्हैयालाल देवी, सूर्यकांत पाटील यांनी भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर प्रवेश घेतला आहे. यावेळी माननीय प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, माढ्याचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, भाजपाचे चेतनसिंह केदार, भाजप महिला प्रदेश उपाध्यक्ष सौ. रश्मी दिदी बागल, जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे, करमाळा तालुक्यातील आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. करमाळा तालुक्यात भाजपाची ताकद अधिक बळकट करण्यासाठी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत झेंडा फडकवणार असल्याचे प्राध्यापक रामदास झोळ यांनी यावेळी बोलताना सांगितले.
आज आम्हाला वाटलं नव्हतं एवढा प्रतिसाद आज करमाळा तालुक्याने दिलेला आहे. म्हणजे आज तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही शूटिंग पण केलं असेल की पूर्ण सभागृह प्रवेशाचं पूर्ण भरलं होतं. खुर्च्या भरून सुद्धा लोक कडेने बसलेले होते. म्हणजे तालुक्याला कुठेतरी एक परिवर्तनाची नांदी सुरुवात झाली असं म्हणायला काय हरकत नाही. आणि निश्चितच ही जनता आज जर या ठिकाणी येऊन 100-150 गाड्या घेऊन येत असेल तर करमाळ्यामध्ये ज्यावेळेस कार्यक्रम होईल तर काय परिस्थिती असेल हे तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल.
अनेक आता आगामी निवडणुका आहेत, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या कार्यकर्त्यांना त्या निवडणुकीमध्ये न्याय मिळेल का आपल्याच्या माध्यमातून?
बघा, आम्ही आता एक भारतीय जनता पार्टीचे सेवक म्हणून काम करणार आहोत. आपले जे जे उमेदवार असतील मग ती पार्टी ठरवणार त्याची सामाजिक कार्य काय आहे, तो काय करू शकतो, त्याला नॉलेज किती आहे, सर्व गोष्टी बघून जे पार्टी ठरवतील त्या उमेदवाराला आम्ही एकत्रितपणे चांगल्या प्रकारे निवडून आणू त्या ठिकाणी.
खूपच उशीर झाला, लेट झाला, पण थेट प्रवेश झाला डायरेक्ट, त्याबद्दल काय सांगता?
तर आम्हाला पण वाटलं नव्हतं की एवढ्या वेळेपर्यंत लोक थांबतील, पण लोकांना, आमच्या सर्व जनतेला उत्सुकता होती.
हां,
सकाळी 10ला आलेली लोकं आत्ता परत मला वाटतं 5:30-6 वाजता प्रवेश झाला आणि आता चांगल्या प्रकारे लोकांची उपस्थिती शेवटपर्यंत राहिली. म्हणजे लोकांना कुठेतरी आशादायक चित्र या ठिकाणी वाटतंय की निश्चितच तालुक्यामध्ये नक्कीच भारतीय जनता पार्टी आपल्या कार्यकर्त्याला न्याय देईल आणि तालुक्यातले प्रश्न सोडवण्यासाठी भारतीय जनता पार्टी प्रयत्न करेल.
ओके.